कसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हातरला पाहिजे हे अतिशय आवश्यक आहे बच्चू कळू वारंवार आंदोलन करते हे शासनाला माहिती आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ एक लक्षात घ्या की कोणाही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं लक्षात घ्या मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे कोणताही पक्ष असो हो, तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि माय बाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं मग तो कांदा उत्पादक असावा तो कपाशीचा उत्पादक असो तो उसाचा उत्पादक असो त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का असा प्रश्न इथे पडतोय म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला हे पन्नास आंदोलन कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारने येऊन अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्न त्याग आंदोलन करतोय त्याला काय सुडावर देण्यासाठी त्याच्या मायने जन्माला घातलं काय हे आपण पाहिलं पाहिजे जो कोणी आंदोलन सामान्य